मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे सत्तेचाळीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, व्हिटॅमिन डी मुळे ब्रेस्ट कॅन्सरचा धोका घटतो. काय ते बघूया. व्हिटॅमिन डी शरीरात पुरेसे असल्यास इतर लाभ होतातच, परंतु त्यामुळे स्तन कॅन्सरचा धोकाही कमी होतो. एका संशोधनानुसार हे आढळून आले आहे की व्हिटॅमिन डी कॅन्सरपासून बचाव करते. Very good. पुढे बघूया मित्रांनो, व्हिटॅमिन डी ची कमतरता असल्यास आमचे शरीर अनेक प्रकारच्या आजारांच्या तडाख्यातून सापडते. नुकत्याच झालेल्या एका अभ्यासानुसार या गोष्टीचा खुलासा झाला की रक्तात व्हिटॅमिन डी चे प्रमाण जितके जास्त असेल तितकीच महिलांमध्ये स्तन कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते. Very good. अनेक वर्षापर्यंत सुरू असलेल्या या अभ्यासाच्या रिपोर्टमध्ये ही गोष्ट समोर आली आहे की व्हिटॅमिन डी स्तन कॅन्सरपासून बचाव करते. Very good. San Diego स्थित युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाच्या संशोधकांनी ह्या निष्कर्षाप्रत पोहोचण्यासाठी दोन वेगवेगळे क्लिनिकल ट्रायलच्या आकड्यांचे विश्लेषण केले. यामध्ये पंचावन्न ते त्रेसष्ट वर्षाच्या तेहतीसशे पंचवीस महिलांना सामील केले. अभ्यासात सामील महिलांचे आकडे दोन हजार दोन ते दोन हजार सतराच्या दरम्यान एकत्रित केले. जेव्हा अभ्यास सुरू केला तेव्हा कोणत्याही सहभाग सहभागींना कॅन्सर नव्हता. या सर्वांची तपासणी प्रति चार वर्षात एकदा केली गेली. या दरम्यान त्यांच्या रक्तातील व्हिटॅमिन डी चे प्रमाण तपासले गेले. त्यानंतर सत्याहत्तर महिलांमध्ये स्तन कॅन्सरची प्रकरणे समोर आली. बापरे. वयानुसार पाहिले तर प्रति एक लाख महिलांमध्ये किमान पाचशे बारा महिलांना हा आजार झाला. अभ्यासक्रमाचे अभ्यासकांचे मानणे आहे की रक्तात व्हिटॅमिन डी चे पुरेसे प्रमाण साठ नॅनोग्रॅम प्रति मिलीलिटर असायला हवे. दोन हजार दहामध्ये नॅशनल अकॅडमी ऑफ मेडिसिनच्या सल्ल्यानुसार रक्तात व्हिटॅमिन डी चे प्रमाण वीस नॅनोग्रॅम प्रति मिलीलिटर असायला. एका संशोधकाने सांगितले की त्यांना आढळले की त्यांच्या रक्तात व्हिटॅमिन डी चे प्रमाण साठ नॅनोग्रॅम प्रति प्रति मिलीलिटरपेक्षा जास्त असते त्यांना इतरांच्या तुलनेत स्तन कॅन्सरचा धोका केवळ वीस टक्के होता.
व्हिटॅमिन डीचे महत्त्व काय बघा. व्हिटॅमिन डी ही आतड्यात भोजनातील कॅल्शियम पचविण्यासाठी मदत करते. हाडांविषयी त्याचे याचे काम त्याला मजबूती देणे आहे. हे पॅराथायरॉइडच्या पेशींना वाढविण्यापासून रोखते आणि व्हिटॅमिन डी त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी मदत करते. आता कशापासून मिळतं बघूया. आहारात दूध, दही, पनीर सामील केल्याने मिळेल लाभ. काय ते बघूया. व्हिटॅमिन डी डी हे आमच्या अनेक खाद्यपदार्थात पुरेशा प्रमाणात असते. दूध, दही, पनीर, फिश ऑइल आणि अंड्याच्या पिवळ्या बलकात मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन डी असते. Very good. शरीरात याच्या पुरेशा प्रमाणासाठी आठवड्यात कमीत कमी तीन दिवस उन्हात दहा ते पंधरा मिनिटे पाठ, हात, मान तसेच चेहरा न झाकता बसा किंवा आडवे पडा. सनस्क्रीन लोशनचा नियमित वापर करण्यापासून दूर राहा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.